नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असतात. हृदयाला भिडणाऱ्या व्हिडिओजना अधिक पसंतीही मिळते, ते मोठ्या प्रमाणात शेअर सुद्धा होतात. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. भावाने बहिणीला लग्नाच्या वेळी असं अनोखं गिफ्ट दिलं की सगळेच थक्क झाले. हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या डोळ्यात पाणी येत आहे. कोरोनाने अनेकांचे सर्वस्व हिरावून घेतलं. हैदराबादमधल्या औला सुब्रमण्यम यांचा गेल्या वर्षी कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत मृत्यू झाला होता. 9 जून रोजी त्यांची मुलगी वैष्णवी हिचं लग्न होतं. या आनंदाच्या प्रसंगी वडील हजर असते तर किती बरं झालं असतं असा विचार प्रत्येकजण करत होता. मात्र ही उणीव भरून निघाली, कारण वैष्णवीचा भाऊ फणीकुमार याने वडिलांचा मेणाचा पुतळा आपल्या बहिणीला गिफ्ट दिला. तो अगदी हुबेहूब होता. असं हे सरप्राईज गिफ्ट पाहून उपस्थितांचेही डोळे पाणावले. एका वर्षापूर्वी कोरोनामुळे मृत्यू झालेल्या वडिलांच्या पुनर्भेटीचा आनंद त्यातून त्या मुलीला मिळाला. लग्नाच्या वेळी बहिणीला वडिलांची उणीव भासू नये म्हणून या भावाने असं अनोखं गिफ्ट दिलं. हा पुतळा पाहून तिथले सगळेच आश्चर्यचकित झाले होते. हे सर्व पाहून आईच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. आपल्या बहिणीचा इथपर्यंत विचार करणारा भाऊ सगळ्यांनाच मिळो.